नमस्कार. आज महाशिवरात्री दोन हजार पंचवीस. महाशिवरात्री म्हणजे शिवपार्वती यांच्या लग्नाची आठवण करून देणारा दिवस. या दिवशी भक्तगण रात्रभर जागरण करत असतात आणि विविध प्रकारे पूजा अर्चा करत असतात. महाशिवरात्री म्हणजे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. भाविक या दिवशी महादेव, शंकर, शिवमंदिर किंवा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला जास्तीत जास्त महत्त्व देतात. भगवान शंकराने या रात्रीला तांडव नृत्य केले असेही म्हटले जाते. या दिवशी भाविक आपापल्या पद्धतीने उपवास करतात, पूजा करतात आणि जास्त करून शिवदर्शन घेण्याला भर देतात. अनेकांना शिवरात्री म्हणजे एक हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा सण आणि पर्वणी वाटत असते. आपणही या दिवशी उपवास आणि दर्शन घेतलं पाहिजे. धन्यवाद.